आज आपण शेंगदाण्याची चटणी ही रेसिपी कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. चला आता आपण साहित्य बघून घेऊया. आता आपण प्रथम एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. त्यानंतर एक वाटी सुक्कं खोबरं घेतले आहे आपण उभं चिरून, लाल मिरची पावडर, हळद आणि कढीपत्त्याची पाने, मीठ चवीपुरतं. तुम्ही बघू शकता लसूण अशा प्रकारे आपण घेतलेला आहे. लसूण पूर्ण सोलून नाही घ्यायचा, त्याच्या फक्त अशा पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. आपली कढई व्यवस्थित गरम झाली आहे. आता आपण त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया. हे पहा, आपण अशा प्रकारे आता हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि ज्या आपण कढईमध्ये आता आपण तुम्ही शेंगदाणे भाजतात त्यामध्येच आपण खोबरं पण भाजून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपण आता शेंगदाणे भाजलेत. आता आपण हे काढून घेऊया. आता ह्याच कढईत आपण खोबरं पण टाकू आणि तेही जरा भाजून घेऊया 2 मिनटं. हे पहा, आपलं खोबरंही व्यवस्थित असं भाजलेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया. आपण अशा प्रकारे आता खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, ते आपण थोडेसे थंड करून घेऊया. मग मिक्सरला आपण त्याची पेस्ट करून घेऊ. आपलं खोबरं आणि शेंगदाणे व्यवस्थित आता गार झालेले आहेत, ते आता आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊया. आता आपण ह्यामध्ये लसूण, ही कढीपत्त्याची पाने, हळद, तुमच्या आवडीनुसार तिखट आणि मीठ चवीपुरतं. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपण ही शेंगदाण्याची चटणी आता अशी बारीक करून घेतलेली आहे. एकदम बारीक पण नाही करायची, ती अशी दाताखाली ते लसूण ते जे आपण सगळे ह्यात टाकलेले आहेत ते सगळे आपल्या दाताखाली आले पाहिजे. अशी बरणीमध्ये तुम्ही चिनी मातीच्या बरणीमध्ये जर ही ठेवली तर ही 10 ते 12 दिवस एकदम व्यवस्थित राहू शकते. तुम्ही प्रवासात नेऊ शकता, लहान मुलांना शाळेमध्ये डब्यात देऊ शकता. अशा प्रकारे आपली शेंगदाण्याची चटणी आता खाण्यासाठी तयार आहे.